अशी मस्त आपली करडीची सुकी भाजी तयार झालेली आहे. हे तुम्ही ज्वारीच्या भाकरीबरोबर किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर खाऊ शकता, खूप छान लागते. बाजरीच्या भाकरीबरोबर तर अप्रतिम लागते ही भाजी, ज्वारीच्या भाकरीबरोबर सुद्धा खूप छान लागते. मस्त झालेली आहे आपली करडईची भाजी. चला तर मग कशी करायची ते बघूया. नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत करडीची सुकी भाजी. तर त्यासाठी मी इथं एक जुडी करडीची भाजी घेतलेली आहे. अशी फ्रेश ताजी भाजी आहे. हिवाळ्यामध्ये करडीची भाजी खूप प्रमाणात भेटते आणि हिवाळ्यामध्येच ही भाजी खायला छान लागते. तर मी इथं एक गड्डी भाजी घेतलेली आहे. तर आता आपल्याला हे निवडून घ्यायचे आहे. आपल्याला मागचे असे फक्त पानच घ्यायचे आहेत, अशा प्रकारे पानच घ्यायचे आहे आणि पुढचं आपल्याला असं देठ घ्यायचं आहे, कोवळं आहे देठ, अशा प्रकारे घ्यायचं आहे आपल्याला. मागचे असे फक्त पानं घ्यायचे आहेत आपल्याला. खायला खूप छान लागते भाजी अशा प्रकारे. आणि समोरचं आपल्याला फक्त देठ घ्यायचं आहे, कारण हे कोवळं आहे देठ. अशा प्रकारे आपल्याला निवडून घ्यायची आहे सर्व भाजी. अशा प्रकारे निवडून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. असे पानं पानं घेतलेले आहेत आणि समोरचं फक्त कोवळं देठ घेतलेलं आहे मी. तर आता आपल्याला ही स्वच्छ धुवून घ्यायची आहे भाजी दोन पाण्यानं. इथं मी स्वच्छ दोन पाण्यानं भाजी धुवून घेतलेली आहे. तर आता आपल्याला हे बारीक कापून घ्यायची आहे भाजी. एकदम असे बारीक आपल्याला कापून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला भाजी कापून घ्यायची आहे. सगळी भाजी आपल्याला अशा प्रकारेच कापून घ्यायची आहे. मी इथे एका कढईमध्ये 2 ग्लास पाणी ठेवलेलं आहे. पाणी आपलं गरम झालेलं आहे व्यवस्थित. तर आता ही भाजी आपल्याला या पाण्यामध्ये घालून एक 5 मिनिटासाठी आपल्याला ही भाजी उकडून घ्यायची आहे.
आपल्याला न झाकण ठेवताच आपल्याला ही भाजी उकडून घ्यायची आहे. काहीचं म्हणणं असं आहे की भाजी उकडून घेतल्यामुळं त्यामधलं विटामिन निघून जातं, त्या भाजीमध्ये काय राहत नाही. तर हे भाजी उकडून घेणं हे आवश्यक आहे. यामधलं थोडंसं असं लालसर पाणी निघतं, त्यामुळं आपल्याला उकडून घ्यायची आहे भाजी आणि ते पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. पाणी जर नाही काढून टाकलं, नाही उकडली भाजी, ते भाजी चवीला व्यवस्थित लागत नाही. त्यामुळे आपल्याला भाजी उकडून त्यामधलं पाणी काढून घ्यायचं आहे उकडलेलं. तर आपल्याला हे भाजी 5 मिनिटासाठी आपल्याला न झाकण ठेवताच हे उकडून घ्यायची आहे भाजी. 5 मिनिट झालेले आहे, तर भाजी आपली व्यवस्थित उकडलेली आहे. तर आता आपण खाली घेऊन यामधलं पाणी काढून टाकायचं आहे आपल्याला आणि दुसरं पाणी घालून आपल्याला हे भाजी व्यवस्थित पिळून घ्यायची आहे. अशा प्रकारे मी भाजी पिळून घेतलेली आहे. सुरुवातीचं पाणी काढून टाकलेलं आहे मी उकडलेलं, आणि नंतर एक वेळेस परत पाणी घालून याला पिळून घेतलेलं आहे. अगदी आपण आज गावाकडच्या पद्धतीने भाजी बनवणार आहोत. गावाकडे सुद्धा पारंपरिक पद्धतीने अशीच भाजी बनवली जाते. तर व्यवस्थित पिळून याला अशी मोकळी करून घेतलेली आहे भाजीला. तर याला आता आपण वाटण करून घेऊया. मी इथं थोडेसे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, थंड झालेले आहेत. तर आता आपल्याला हे जाडसर कुटून घ्यायचे आहेत खलबत्त्यामध्ये, जास्त बारीक नाही करायचे, असं जाड जाड कुटून घ्यायचे आहेत आपल्याला. जाड जाड कुटल्यामुळे आपली भाजी खूप छान लागते. आपल्याला बारीक जर शेंगदाणेच कूट केलं तर ते भाजी चिकट होते, त्यामुळे आपल्याला जाडसर हे शेंगदाणे कुटून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीनं जाडसर कुटून घेतलेले आहेत शेंगदाणे, आपल्याला जास्त बारीक नाही करायचे. आता याच खलबत्त्यामध्ये आपल्याला इथं मी 6 ते 7 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, अशा बारीक तिखट आहेत हे मिरच्या. एक गड्डी लसूण घेतलेला आहे, ते सुद्धा आपल्याला थोडंसं जाडसरच कुटून घ्यायचं आहे, जास्त बारीक नाही करायचं, जाडसर आपल्याला हे कुटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे लसूण आणि मिरची कुटून घेतलेली आहे जाडसरच. लसूण मी थोडासा जास्त घातलेला आहे, लसणामुळे आपली करडीची भाजी खूप छान लागते. लसूण थोडासा आपल्याला जास्तच घालायचा आहे. तर असं जाडसर कुटून घेतलेलं आहे मी. इथं मी परत तीच कढई ठेवलेली आहे. तर यामध्ये घालायचं आपल्याला 2 पळ्या तेल. 2 पळ्या तेल घातलेलं आहे छोट्या पळीनं.
आता यामध्ये घालायचं आपल्याला अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं. त्यानंतर बनवून घेतलेलं वाटण घालायचं आहे आपल्याला. आता एक मिनिटभर आपल्याला हे वाटण परतून घ्यायचं आहे. वाटण आपलं व्यवस्थित परतून झालेलं आहे. तर यामध्ये घालायचे आता आपल्याला उकडून घेतलेली भाजी. भाजी आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायची आहे. यामध्ये घालायचे आपल्याला शेंगदाण्याचं कूट. शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर सुद्धा आपल्याला हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर घालायचं आपल्याला सगळ्यात शेवटी मीठ घालायचं आहे. मीठ आपल्याला एकदम कमी घालायचं आहे. आता व्यवस्थित आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. व्यवस्थित हलवून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला एक मिनिटभर ही भाजी परतून घ्यायची आहे. जास्त शिजायची गरज नाही भाजीला. खूप छान लागते खायला ही भाजी आणि करायला सुद्धा पटकन होते भाजी. हिवाळ्याच्या दिवसात खूप साऱ्या पालेभाज्या मार्केटमध्ये ताज्या ताज्या भेटतात, तर तुम्ही सुद्धा नक्की करून बघा अशा प्रकारे. खूप छान लागते खायला भाजी. तुम्ही बघू शकता अगदी झटपट अशी आपली करडईची सुकी भाजी तयार झालेली आहे. खायला खूप छान लागते. तुम्ही हे वरण भाताबरोबर तोंडी लावण्यासाठी किंवा भाकरीबरोबर खाण्यासाठी सुद्धा तुम्ही बनवू शकता. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद.